नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. Dhangar समाज जागृती चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण नितीश कुमार यांच्या मुख्यमंत्री पदाचं रहस्य जाणून घेणार आहोत. आज बिहारमध्ये निवडणुकांचे निकाल लागलेले आहेत आणि त्या ठिकाणी एनडीएने मोठ्या प्रमाणात बहुमत हासिल केलेलं आहे. यामध्ये जो मुख्यमंत्री पदाचा चेहरा किंवा पाठीमागे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले नितीश कुमार जे आहेत, आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत आणि आपल्याला धनगर समाजाशी संलग्न हा विषय कसा आहे ते देखील आपल्याला समजून घ्यायचे. हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत शेअर कराल हीच अपेक्षा आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. या बिहारमध्ये नऊ वेळा नितीश कुमार मुख्यमंत्री राहिलेले आहेत. एक छोटासा समाज त्या बिहारमध्ये दोन हजार तेवीस ला जातनिहाय जनगणना झाली. याच्यामध्ये जवळपास तेरा कोटी पाच लाख लोकसंख्या आहे. यामध्ये जी कुर्मी समाजाची लोकसंख्या आहे ती अतिशय कमी आहे. ज्या समाजातून नितीश कुमार येतात तो आहे कुर्मी समाज आणि या कुर्मी समाजाची जर आपण लोकसंख्या पाहिली तर ती बिहारमध्ये येते दोन पॉईंट सत्याऐंशी टक्के इतकी, म्हणजे ही लोकसंख्या साधारणपणे सदतीस लाखाच्या आसपास येते आणि ती ओबीसींचा अत्यंत पिछडा वर्ग म्हणून ईबीसी हा एक वर्ग केला होता त्याच्यामध्ये येते, जिथे आपली पाल, बघेल, गडरिया, धनगर ही संख्या देखील त्या ठिकाणीच येते. यामध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांची जात असलेली संख्या सदतीस लाख आहे, तर यादव जे आहेत ते जवळपास पंधरा टक्क्याच्या वरती आहेत. पूर्वी मुलायम लालू प्रसाद यादव हे मुख्यमंत्री, राबडी देवी असतील हे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि तुलनेनं मोठा समाज बिहारमध्ये हा यादव समाज आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे आणि त्यांचा राजकीय प्रभाव देखील राहिलेला आहे. परंतु हा राजकीय प्रभाव नितीश कुमार यांनी मोडीत काढलेला आहे आणि नेमकं महाराष्ट्रामध्ये देखील आपण बघू शकतात की जी मक्तेदारी आहे मुख्यमंत्री म्हणून राहण्याची ती एका विशिष्ट समाजाची राहिलेली आहे. ते मोडीत काढण्याचं काम अलीकडच्या काळामध्ये काही समाजानं केलेलं आहे आणि यामध्ये धनगर समाजाला देखील संधी आहे, कारण महाराष्ट्रामध्ये अकरा बारा टक्क्याच्या वरती संख्या असलेला हा समाज ओबीसी मध्ये आजच्या घडीला मोडत असला तरी मागणी एस टी आरक्षणाची आहे हे देखील आपल्याला सर्वांना माहित आहे. आणि म्हणून कुर्मी ही बिहारमध्ये अन्य पिछडा वर्ग जो आहे त्याच्यामध्ये जिथे आपली सुद्धा संख्या आहे, जी संख्या बिहारमध्ये साधारणपणे वीस लाखाच्या आसपास पाल बघेल गडरिया ही संख्या आहे. एक पॉईंट पंचावन्न टक्के इतकी संख्या मोजली जाते साधारणपणे म्हटलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला हा विषय जो आहे हा विषय पुढे घेऊन जात असताना समजून घ्यायचंय की ज्या पद्धतीनं नितीश कुमार यांनी आपल्या कमी लोकसंख्या असून देखील राजकारणावरती कशी पकड मिळवली, राजकीय आपले हातखंडे कसे वापरले आणि आपलं अस्तित्व जे आहे अगदी नऊ वेळा मुख्यमंत्री होण्याची जी कला त्यांनी आत्मसात केली, कर्तृत्व जे गाजवलं ते कसं होतं, हा जो काही प्रवास होता नितीश कुमारांचा तो प्रवास सुरू झाला सत्तरच्या दशकामध्ये, सत्तर ते ऐंशीच्या कालखंडामध्ये ते इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हणून त्यांनी पदवी त्या ठिकाणी घेतली एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आणि एकोणीसशे सत्याहत्तर सालामध्ये त्यांनी जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांती चळवळीमध्ये त्यांनी सहभाग घेतला. यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशी बिहार विधानसभा निवडणूक त्यांनी हरनौत मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि ती जिंकली आणि पुढचा प्रवास जो आहे त्यांचा सुरू झाला. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पाच या दरम्यान ते लोकसभेमध्ये सदस्य राहिले. लक्षात घ्या, तिथून नंतरचा जो कालावधी आहे दोन हजार साली सात दिवसासाठी त्यांना एक मुख्यमंत्री पद मिळालं. त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार पाच साली त्यांना मुख्यमंत्री याच महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये एनडीए सोबत मुख्यमंत्री होण्याची संधी मिळाली आणि त्या पूर्ण पहिला कार्यकाल त्यांनी पूर्ण केला. आणि त्यानंतरची त्यांची जी घोडदौड आहे, मग कधी एनडीए सोबत गेले, कधी महागठ गठबंधन आरजेडी सोबत असेल, काँग्रेस सोबत केलं, कधी बीजेपी सोबत केलं आणि मग नंतर मधल्या काळात त्यांना पलटूराम देखील म्हटलं गेलं. परंतु त्यांना या तडजोडी करून मुख्यमंत्री राहण्याचं कसब जे आहे ते अगदी दोन हजार पाच पासून ते पंचवीस पर्यंत जमलेलं आहे. आताही मुख्यमंत्री होतील अशी सगळ्यांची धारणा आहे, काय होईल ते होईल. परंतु त्यांचा जो प्रवास बघितला एनडीए सोबत आणि त्यांचं आरजेडी सोबत हा जो काही प्रवास नऊ वेळा ते मुख्यमंत्री राहिले, हा प्रवास फार मोठा आहे आणि त्यांनी काम देखील करून दाखवलं. त्या आंदोलनातून जन्म झालेले नितीश कुमार, लालू प्रसाद यादव देखील त्यावेळेस आंदोलनातून जन्म झालेले दोघं मित्र, परंतु वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केले आणि लालू प्रसाद यांना प्रथमतः संधी मिळाली. त्याच्यानंतरच्या टप्प्यामध्ये नितीश कुमार यांना संधी मिळाली, कारण की पहिल्या टप्प्यामध्ये आपण बघितलं असेल उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल किंवा उत्तरेकडची काही राज्य जी आहेत इथे जाती समीकरण, जातीयवाद, जात हा फॅक्टर फार महत्वाचा राहतो. तो अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील फार महत्वाचा फॅक्टर झालेला आपल्याला दिसून येतो. शेजारच्या कर्नाटकमध्ये देखील आपण बघितलं असेल अहिंदा फॅक्टर जो आहे ते घेऊन सिद्धरामय्या मुख्यमंत्री झालेले आहेत. म्हणजे जात हा फॅक्टर अनेक राज्यामध्ये महत्वाचा राहिलेलाच आहे, निर्णायक राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळं बिहारच्या या राजकारणामध्ये देखील आजच्या घडीला हा फॅक्टर निर्णायक झालेला दिसतो. मागासवर्गीय ओबीसी, त्याच्यामध्ये दोन वर्ग आहेत, ईबीसी आणि ओबीसी. या मतांचा आधार घेत कुर्मी समाजाचं पाठबळ घेत सुशासन बाबू म्हणून त्यांनी पहिल्यांदा ओळख निर्माण केली. एनडीए सोबत सहा वेळा, त्यानंतर जेडी जेडीयू सोबत जेडीयूनं बाकींसोबत तीन वेळा असं सरकार स्थापन केलं देखील आपल्याला पाहता येईल. अगदी दोन हजार चोवीस जानेवारीपर्यंत ते दुसऱ्या आघाडीसोबत होते, म्हणजे महागठबंधन आहे त्यांच्यासोबत होते, आणि तिथून पुन्हा एनडीए सोबत त्यांनी जॉईन करून हा विजय संपादन केला. हा हे आपलं जे मुख्यमंत्री पद आहे ते शाबूत ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. एक वेळेस अशी परिस्थिती आली, जीतनराम मांझी यांच्याकडे त्यांना कार्यभार सोपवावा लागला होता, परंतु जीतनराम मांझी यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पक्षातून बाहेर पडून हम हा पक्ष स्थापन केला. म्हणजे एकूणच जर राजकीय पटलावरती नितीश कुमार यांचं कॅरेक्टर जर बघितलं तर अतिशय संधी साधणं, परफेक्ट टायमिंग साधणं, मुख्यमंत्री म्हणून राहण्यासाठी पलटणं, डावपेच तसं आखणं याच्यामध्ये ते माहीर राहिलेले आहे. छोटा समाज असून देखील त्यांनी हे सगळं करून दाखवलेलं आहे. खरं तर त्यांच्या बाबतीमध्ये आपण आज या ठिकाणी माहिती घेत असताना, चर्चा करत असताना मला आपल्या समाजाच्या बाबतीत देखील एक शेर सांगायचा आहे आणि आवर्जून हा एक प्रेरक शेर आपल्या समोर ठेवायचा आहे. उठो समाज के नौजवानों, अब वक्त बदलना होगा, हक और हकीकत की राह में खुद को आगे बढ़ना होगा. सियासत किसी एक की जागीर नहीं होती दोस्तों, जिन्हें दर्द हो समाज का उन्हीं को आगे चलना होगा, उन्हीं को आगे चलना होगा. तर बांधवांनो, ज्या पद्धतीने एवढा छोटा समाज असून या राज्यामध्ये त्यांनी पकड मिळवली, मुख्यमंत्रीपद सलग नऊ म्हणजे बऱ्याच नऊ नऊ वेळा मुख्यमंत्री होण्याचा जो बहुमान त्यांनी मिळवला, ही खरं तर फार वेगळी बाब आहे. आणि त्याच्यापासून आपल्याला महाराष्ट्रातील धनगर समाजाला बोध घेता येईल की या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येनं वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्राबल्य असलेला हा समाज जर संघटित झाला आणि आपल्याला पुढे जायचे राजकीय भागीदारीसाठी, आपल्या राजकीय हक्कासाठी, सामाजिक न्यायासाठी, तर या समाजानं यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. एवढंच नितीश कुमार यांच्याकडे बघून म्हणता येईल. आणि म्हणून अगदी तीन टक्क्याच्या आतच आहे, पाच टक्के तर मी लिहिलं असलं थंबनेल टायटलला तरी तीन टक्क्याच्या आतच असलेला हा समाज, या समाजाचा नेता, त्यांचे आमदार होतात, परंतु अकरा बारा टक्क्याचा असलेला समाज सत्तेमध्ये किती वाट्यामध्ये आहे, सत्ता कशी मिळते, कुठली महत्वाची पदं मिळतात का, कॅबिनेट असेल, महामंडळ असेल, हे का मिळत नाहीत, याचं चिंतन करावं लागेल. आणि म्हणून आजच्या समाजातल्या नवयुवकांनी यासाठी समोर आलं पाहिजे. जाता जाता शेवटी एकच शेर आपल्यासाठी, जब तक समाज आगे नहीं बढ़ेगा तब तक किसी का कल नहीं बदलेगा. जब तक समाज आगे नहीं बढ़ेगा तब तक किसी का कल नहीं बदलेगा. नेतृत्व की आग दिलों में जलाओ, नेतृत्व की आग दिलों में जलाओ, अब वक्त है अपना इतिहास खुद लिख जाओ. एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि नितीश कुमार यांच्याकडे बघून महाराष्ट्रातल्या धनगर समाजानं बरंच काही शिकलं पाहिजे, एवढं आवाहन या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आपण चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच मी आपल्याला विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय मल्हार. कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.